नमस्कार, मी पवन गाडेकर. स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये. आज आपला आवाजच्या परिवारामध्ये एक आनंदाचा क्षण. आपला आवाजचे संस्थापक अध्यक्ष तसेच आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी यांचा आज जन्मदिवस. हा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे, तो अशा पद्धतीनं की आज आपण पाहतोय की सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला माणूस आज या यशाचे शिखर गाठले. हे यशाचे शिखर पार करत असताना वाढदिवसाचं औचित्य साधून इतर पद्धतीनं खर्च न करता एक आगळा वेगळा उपक्रम राबवायचा हा त्यांचा मानस त्यांनी व्यक्त केला आणि तो प्रत्यक्षात घडवला देखील. आता सध्याची परिस्थिती अशी आहे, शेतकरी या ठिकाणी आपण पाहतोय भयानक अडचणीत सापडलेला आहे, शेतीमालाला हमीभाव नाही, अशा अनेक पद्धतीनं शेतकऱ्याला सामोरं जावं लागतंय. तर त्याच्यातल्याच काही गरीब कुटुंबातील एक दोन व्यक्ती अशी आपण या निमित्तानं निवडली की त्यांना आर्थिक मदत हे आपल्या आवाजचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपण करतोय. हा एक आनंदाचा क्षण या आपला आवाजच्या माध्यमातून जगासमोर येतोय. मी विनंती करतो आपला आवाजचे मुख्य संपादक यांना की आपण सविता अंकुश व्यवहारे यांना हा चेक प्रदान करा. त्याचबरोबर शीतल शशिकांत डबडे यांना देखील हा चेक प्रदान करावा. इतर कोणताही अविरत खर्च न करता या पद्धतीनं आपला आवाजचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांनी हा वाढदिवस अशा पद्धतीने साजरा केलाय, याचा आम्हाला देखील सार्थ अभिमान आहे.